नमस्कार, मी निशा स्वागत करते तुमचं आपल्या घरगुतीभोजन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर सध्या पावसाळा चालू आहे आणि पाऊस म्हटलं तर गरमागरम असं काहीतरी खायला हवंच आणि त्याचबद्दल आज आपण बनवणार आहोत टम्म फुगलेले बटाटा भजी. टम्म फुगलेले तसेच कुरकुरीत असे बटाटा भजी आज आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम मी इथे 2 बटाटे घेतलेले आहेत, ते व्यवस्थित असे सोलून पाण्यामध्ये भिजवलेले आहेत जेणेकरून ते काळे पडू नयेत. चला तर आता आपण या बटाट्याचे काप करून घेऊया. बटाटा स्लायसरच्या मदतीने आपण या बटाट्याचे काप करून घेऊया आणि ते पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे जेणेकरून त्याच्यामधला स्टार्च निघून जाईल आणि आपले भजी छान असे कुरकुरीत होतील. चला तर आता यामधले बटाटे काढून एका सुती कपड्यावरती टाकून घेऊया आणि याच्यावरचे जे काही पाणी आहे ते पुसून घेऊया आणि हे बटाटे ड्राय करून घेऊयात. अशा पद्धतीने बटाटे ड्राय करून घेतले की भजी हे छान असे कुरकुरीत होतात. चला तर आता भजीचं पीठ बनवूया. त्यासाठी मी इथे एक खोलगट भांडं घेतलेलं आहे आणि एक वाटी मी इथे बेसन पीठ घेतलेले आहे. आता मी हे बेसन पीठ या वाडग्यामध्ये टाकत आहे. चला बेसन पीठ टाकून झालं. आता यामध्ये टाकूया 1 चमचा हळद. त्यानंतर यामध्ये टाकायचा आहे ओवा. तर हा ओवा अगोदर मी दोन्ही हातांनी चोळून घेतला होता आणि मगच यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया आणि थोडंसं लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथे मिरचीचा देखील वापर करू शकता, हिरवी मिरची असते त्याचा देखील वापर करू शकता. त्यानंतर टाकायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे सर्व जिन्नस अगोदर मिक्स करून घ्यायचे आहेत. छान असं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण टाकूया पाणी टाकायचं आहे आणि थोडं थोडं असं करून यामध्ये आपण पाणी टाकून छान असं याचं बॅटर बनवून घेऊया. तर हे भज्याचं पीठ जास्त पातळही नसावं आणि जास्त घट्टही नसावं, अशा मीडियम कन्सिस्टन्सीचं आपण पीठ बनवलेलं आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचा आहे खायचा सोडा.
लगेचच सोडा मिक्स करून घेऊया.
आता यामध्ये आपण टाकूया बटाट्याचे काप आणि हे सर्व बेसनमध्ये बुडवून घेऊया.
इथे मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल कडकडीत छान असं गरम झालेलं आहे. आता आपण बटाट्याचे हे काप आहे छान असे बेसनामध्ये बुडवून घेऊया. पूर्णपणे याला बेसन लागल्यानंतर आता आपण याचे भजी तेलामध्ये सोडून घेऊया.
सर्व भजी आपण यामध्ये टाकून घेऊया आणि हे भजी तुम्ही पाहू शकताय, भजी टाकल्या टाकल्या छान असे टम्म फुगायला लागलेले आहेत, आता आपण भजी पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील छान असे हे भजी तळून घेऊयात.
एक बाजू छान अशी फुगलेली आहे.
अगदी थोडेसे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत हे भजी आपण तळून घेऊया.
अशा प्रकारे आपण सर्व भजी बनवून घेऊया. त्यानंतर भजीसोबत तिखट अशी मिरची तर हवीच, त्यासाठी मी इथे अशा प्रकारे या मिरचीला मधून अशी चीर पाडून घेतलेली आहे किंवा अशा मिरचीला आडव्या रेषा पाडून घ्यायच्या आहेत, जेणेकरून तेलात टाकल्यानंतर मिरची फुटणार नाही आणि तेल अंगावर उडणार नाही. तर या मिरच्या अशा प्रकारे झारीमध्ये घेऊन छान अशा तेलामध्ये आपण तळून घेऊया. तर मिरची तळून झालेली आहे. चला तर आपण यामधून मिरची काढून ठेवूया. एका प्लेटमध्ये या मिरच्या काढून घ्यायच्या आहेत आणि त्यावरून टाकायचं आहे थोडंसं मीठ. मीठ टाकून छान अशी ही मिरची मिक्स करायची आहे. तर तयार आहेत आपले बटाटे भजी. आता हा भजी मी तुम्हाला तोडून दाखवते. बघू शकता आतमध्ये बटाटा खूप छान असा शिजलेला आहे आणि भजी देखील एकदम छान असे टम्म फुगलेले आहेत आणि किती कुरकुरीत देखील झालेली आहेत. तर या भजीला कलर देखील खूप छान असा आलेला आहे आणि चवीला देखील हे भजी भन्नाट झालेले आहेत. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. चला भेटूया अशाच पुढच्या छान अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.